तर परळी तालुक्यामधील शिरसाळा धर्मापुरी गावामध्ये बंदची हाक देण्यात आली आहे. कराड समर्थकांकडून सकाळपासून दोन्ही गावांमध्ये बंदची हाक देण्यात आली आहे. शिरसाळा आणि धर्मापुरी या गावांमध्ये सकाळपासूनच सर्व व्यवहार ठप्प आहेत. कराडला टार्गेट करत असल्याचा समर्थकांचा आरोप आहे आणि समर्थकांनी परळीमध्ये देखील बंद पाळलेला आहे. परळी आणि आसपासच्या गावांमध्ये देखील आता कराड समर्थकांनी बंद पाळलाय. तर कराडला आता बीड कोर्टामध्ये आणण्यात आलंय आणि काही वेळातच सुनावणीला सुरुवात होणार आहे. बीड जिल्हा सत्र न्यायालयामध्ये सुनावणीला सुरुवात होणार आहे. एसआयटीनं कराडचा ताबा घेतलेला आहे. पुढचा तपास जो आहे किंवा चौकशी हे आता एसआयटी करणार आहे.
प्रधानमंत्री मुंबईत असताना महाराष्ट्राच्या एका भागामध्ये अशा प्रकारे हिंसाचार मणिपूरप्रमाणे होत असेल तर त्याची जबाबदारी गृहमंत्रीपद सांभाळणाऱ्या Devendra Fadnavis यांच्यावर आहे. भारतीय जनता पक्षाचे समर्थक म्हणून घेणारे लोक रस्त्यावर उतरतात, हिंसाचार करतात, परळी बंद ठेवतात, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करतात. हा काय प्रकार आहे? ही कारवाई झालेली आहे, प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. आता आपण सगळ्यांनी शांतता पाळली पाहिजे.
परळी शहरामध्ये सुद्धा कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे. कालपासूनच परळी शहर हे कडकडीत बंद आहे. बाजारपेठा बंद आहेत, दुकानं देखील बंद आहेत आणि रस्त्यावर देखील शुकशुकाट पाहायला मिळतोय. थेट आपण परळीमध्ये जाऊयात आमचे प्रतिनिधी दत्ता कनवटे यांच्याकडे. दत्ता, आजही परळी बंद.
नक्कीच निखिला, आजही परळी शहर बंद ठेवण्यात आलेलं आहे. तर परळीच्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं पाहायला मिळत आहेत. मी सध्या परळी तालुक्यातल्या पांगरी या गावामध्ये आहे. पांगरी गावातले नागरिक सध्या रस्त्यावरती उतरलेले आहेत. आपण बघू शकताय की या पांगरी गावातल्या महिला आहेत, या सगळ्या महिला रस्त्यावरती बसून ठिय्या आंदोलन या ठिकाणी करत असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर दुसऱ्या बाजूला याच गावातले काही तरुण या ठिकाणी मोबाईलच्या टावरवरती सुद्धा चढलेले आहेत. वर जर आपण पाहिलं तर खालच्या टप्प्यात 3 तरुण आपल्याला पाहायला मिळतात, तर अगदी शेवटी वर टोकाला 2 तरुण त्या ठिकाणी बसलेले आहेत. टावरवर चढून त्यांचं आंदोलन सुरू आहे. Walmik Karad यांच्यावरचे गुन्हे मागे घेण्यात यावेत अशी मागणी या तरुणांकडून केली जाते. तर दुसऱ्या बाजूला बरोबर पाठीमागे 3 तरुण पाण्याच्या टाकीवर सुद्धा चढलेले आहेत आणि पाण्याच्या टाकीवर चढून त्या ठिकाणी 3 तरुणांचं आंदोलन सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अशा स्वरूपाचं एक आंदोलन जे आहे ते पांगरे गावात केलं जातंय. पांगरे गावातले नागरिक या ठिकाणी आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. काही महिलांशी आपण बोलणार आहोत.
आम्ही कालपासून महिला सगळ्या ग्रामबँकेत बसलेल्या आहेत पोलीस स्टेशनला. आम्हाला अन्नाचा न्याय मागे पाहिजे. नसता आम्ही सकाळपासून आज 7 वाजल्यापासून इथं बसला उपोषणला, नाहीतर आम्हाला उद्या आम्ही बीडला यायला मोर्चा काढला. आम्ही उद्या आम्ही बीडला येणार आहेत, सगळी महिला निघणार आहेत. तुम्ही एकच तुमचा हे माणूस वर टाकीवर गेला तर सगळे जनता तुम्ही मध्ये टाकली, आमचे माणूस टाकला मध्ये. आम्हाला उद्या न्याय पाहिजे आजच्या आज, तर आम्ही उद्या बीडला निघणार आहे तिथून.
काय म्हणणं आहे?
आमचे चार माणसं वरी टावरवर चढून बसलेले आहेत. ते जर त्यांचा जर काही बरं वाईट झाले तर ह्याला सर्वस्वी शासन जबाबदार राहील. आणि आमचा देव माणूस होता, ते प्रत्येक माणसाला वाचवीत होता. त्या माणसाला जर आज तुम्ही सजा देताय, निर्दोष माणसाला जर तुम्ही सजा देताय, तर तुमचं शासन असं कसं काय, हा कसा कायदा तुमचा?
तर असे सवाल या महिला उपस्थित करतात आणि पांगरी गावामध्ये आंदोलन सुरू आहे. निखिल.
नक्कीच आपण पाहतो.